नमस्कार, मी आज सोलापूर जिल्ह्याच्या बार्शी तालुक्यातील उंडेगाव या गावाच्या शहरामध्ये आहे, जे की सोलापूर बार्शी हायवेवरती पानगाव इथून जवळ आहे. या गावामध्ये मी अतुल सलगर या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहे. या आसपासच्या दहा पंधरा वीस गावांमध्ये अतुल सलगर या शेतकऱ्यानं नाव केलेलं आहे. या शेतकऱ्याची शेती पाहायला या भागातले अनेक शेतकरी या ठिकाणी रोज ये जा करत असतात. अनेक शेतकरी येतात, त्यांच्याकडून तुरी या तूर या पिकाविषयी माहिती घेतात, तुरीची माहिती घेतात, आंतरमशागत कशी केली विचारतात, बियाणं कुठलं आहे म्हणून विचारतात आणि उत्पादन किती आलं हे विचारतात. कारण जे व्यक्ती या तुरीच्या प्लॉटपासून जातो त्या व्यक्तीला या तुरीची अधिक चौकशी केल्याशिवाय पुढे जाणं होत नाही. तर आपण त्यांच्याकडून घेणार आहोत आणि आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार अतुलजी,
हा नमस्कार.
आजच्या या कृषी वार्ता या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र मग आता हे कुठला वाण पेरलेला आहे आपण हा तुरीचा?
मशागत करून घेतली. हे आपला वाण चार पाच वर्षाखाली आपण निवड पद्धतीने काढीत काढीत आणलेला वाण आहे ना, निवड पद्धत.
निवड पद्धतीनं म्हणजे जे काही तुमच्याकडे तूर होती त्या तुरीमधनं जी चांगली झाडं आली त्यातलं बियाणं आहे का हे?
हा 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 तसंच की काय असतं, कुठल्या बी कंपनीचं तुम्ही जर बियाणं घेतलं तर त्यात ही सगळी तूर्त शक्यतो माझ्या अंदाजे सरळच वाण आहे, कारण की वारंवार आपण तीच पिकं वापरतो, काय संकरित वाण तुरीत शक्यतो नाही.
हा हा अच्छा, हा सरळ वाण आहे. हो हो, सरळ वाण आहे.
आणि संकरित जर वाण असता तर एका एकदा आपण तुरीचं उत्पन्न घेतलं आणि ते डबल पेरलं असता तर त्याला कुठं बोकरल्यासारखं होणं, अगर फुलंच न लागलं, अगर लागली तर आतीच फुलं लागणं, न टिकणं, असा प्रकार ह्या वाणात काय घडला नाही.
हम्म हम्म हम्म
मग असंच प्रत्येक कंपनीचं जरी वाण कुठल्या बी कंपनीचा वाण असला तर त्यात जवळजवळ चार पाच सहा प्रकारची वेगळी वेगळ्या पद्धतीची झाडं आढळून येत असतात. त्यात मग आढळून आल्यावर काय झाडाची उंची जास्त होत असते, काय झाडाची उंची कमी होत असते, काय झाडांना फुट्यांची संख्या जास्त असते फांद्याची, काय झाडांना फांद्याची संख्या जास्त तर काय झाडांना फांद्याची संख्या कमी असते, काय काय झाडं लहान जरी असली तर त्याला शेंगाचं प्रमाण जास्त असतं.
हम्म होय, कमी राहते. हो हम्म
अगर मर लागून अशी काय तर त्यांच्याकडं क्षमता असते जास्त पाण्यात सुद्धा.
हो हो हो
जर समजा जास्त पाऊस काळ झाला आणि जमिनीला वापसा जर झाला नाही तर त्या टायमाला ती उधळण्याचं प्रमाण जास्त असतं.
हम्म
आता ह्या वर्षी एवढा पाऊस काळ होऊन सुद्धा माझ्या तुरीत उधळण्याचं प्रमाण तुम्हाला दिसतंय का कुठं?
हो, यामध्ये अक्षरशः एकही झाड मला कुठेही उधळलेलं दिसलं नाही,
तरी ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया केलेली नाही, काही सुद्धा केलं
केलेलं नाही, मर लागू नये म्हणून त्याला कुठले एखादी वेगळी फवारणी केलेली नाही.
ट्रायकोडर्मा नाही, काय नाही, काय नाही,
तरी आपण बघू शकता की या प्लॉटमधलं एकही झाड उबळलेलं नाही, एक टक्काच का एकही झाड आतापर्यंत दिसलेलं नाही याच्यामध्ये.
एक टक्का नाही, एकही झाड नाही उभळलेलं
याचा अर्थ यावर्षीचं हवामान देखील पोषक असावं.
नाही.
यावर्षी पडलेला पाऊस देखील आपल्याला
जास्त पल्ला जायला पाहिजे होती झाडं, पण ही जी गेली नाही, ती <laughs> गेलेली नाही ती.
पण तरी गेलेलं नाही.
हे आपलं नशीब मोठं बी म्हणायचं आणि पीक बी चांगलं म्हणायचं थोडक्यात.
वा, म्हणजे तुम्हाला या तुरीच्या अधिक उत्पादनाचा एक मंत्र सापडलेला आहे, एक तंत्र सापडलेलं आहे, म्हणून तुम्ही प्रत्येक वर्षी तुरीचं पीक घेत आहात.
हा
तुम्ही मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी असं दोन तीन सलग पाच सहा वर्षापासून हे पीक घेतात.
हा
आता या पिकावर समाधानी आहात तुम्ही?
हा, समाधान आहे. काय ह्यात फुकटचं पीक असल्यासारखं तुरीचं पीक आहे.
आता भविष्यात तुम्हाला याच्यात काही बदल करायची आवश्यकता वाटत नाही? आतापर्यंत तुम्हाला या प्रति एकर काय मशागतीचा खर्च आला हो?
साडेसतरा क्विंटल साडेसतरा क्विंटल पर्यंत मी ॲव्हरेज काढलं. आणि तुरीचं पीक काय असं फुकटचं पीक असल्यासारखं आहे.
साडेसतरा क्विंटल पर्यंत, बरोबर.
लय खर्च येत नाही, पाच दहा हजार रुपये लय झाले त्याला एकरी.
साडेसतरा क्विंटल पर्यंत तुम्ही उत्पादन घेतलेलं आहे आणि साडेसतरा क्विंटलचा जर आपण ॲव्हरेजली विचार केला तर फार मोठं उत्पादन आहे ते.
हा, साडेसतरा. हा, पण आपल्याला ह्या वेळेस साडेसतरा पडणार नाही, आपल्याला चौदा ते पंधराच्या आसपास पडेल.
हा नाही, पंधराही आलं, दहाच्या पुढे पण गेलं, दहा बारा पंधरा जर आलं तरी खूप शेती परवडते तुमच्या इतर पिकाच्या तुलनेमध्ये.
हा,
मशागतीचा खर्च ह्याच्यावर अगदी नाममात्र आहे.
झिरो आहे.
तर अतुलजी, धन्यवाद तुमचे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वतीने.
धन्यवाद.
हे होते अतुल सलगर, ज्यांना आपण सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील अगदी जवळच असलेल्या उंडेगाव या गावामध्ये आपण येऊन भेटलेलो आहोत. नंतर आणखी ही तूर जेव्हा काढलेली असेल तेव्हा उत्पादन काय आलं, किती उत्पादन आलं, यावर्षी नफा काय मिळाला, बाजारभाव काय मिळाला, याविषयी देखील आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आणि आपल्या शेतकरी बांधवांना यानंतरच्या भागामध्ये ते या तुरीच्या पिकाविषयी काय वार्षिक नफा मिळाला या जमिनीमधून ते त्या या बाब या बाबतीत आपल्याला अधिक माहिती देतील.